या विश्वामध्ये जिथे जिथे भक्ती आहे आणि जिथे जिथे भक्त आहेत त्या सर्वांना मार्गदर्शन करणारा हा संत तुकाराम महाराज यांचा अभंग आहे. ते म्हणतात, ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे, बळीया आम्ही भले शरणागत. की जो लाभ आहे तो ब्रह्मादिकांना सुद्धा दुर्लभ आहे, पण तो आम्ही प्राप्त केला. तर कसा प्राप्त केला महाराज? काय बळ आहे तुमच्याकडे असं की वैकुंठीचा देव तुम्ही तुमच्या हृदयामध्ये आला? तर महाराज म्हणतात, बळ वगैरे आम्हाला काही माहीत नाही, शरणागती हेच आमचं बळ. एका ठिकाणी महाराज म्हणतात, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, की आम्ही म्हणूनही व्हावे शरणागत. आम्ही शरणागत झालो, देवाला शरण गेलो. शरण गेलो म्हणजे काय महाराज, की आपल्याला एखादं संकट येतं तर आपल्याला असं वाटतं की मला माझं धन, माझे सगळे सोयरे या संकटातून सोडवतील. मात्र भक्ताला असं वाटत नाही. भक्त याचा आश्रय एका भगवंता वाचून तो दुसराचा आश्रय करत नाही. आणखी सूक्ष्म याचा अर्थ बघायचा झाला तर शरणागतीमध्ये स्वतःचा सुद्धा तो आश्रय घेत नाही, तो पूर्ण आपला भार भगवंतांवर टाकतो. याला शरणागत म्हणायचं. तर असे शरणागत होऊन ब्रह्मदेवाला सुद्धा जो लाभ मिळणार नाही तो लाभ आम्ही प्राप्त केला. बळी आम्ही भले शरणागत. महाराज तुम्ही काय केलं जरा आम्हाला उलगडून सांगा. तर कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवा ऋणी. आम्ही भजन केलं. तर महाराज भजन तर आम्ही पण करतो, आम्हाला तर काही लाभ होत नाही. तर महाराज म्हणतात, तुम्ही भजन करतात पण कामनेचा त्याग करत नाही, वासनेचा इच्छेचा त्याग करत नाही. तुम्ही आज नामस्मरण करता आणि उद्या भगवंताकडे काहीतरी मागता, है की नाही? आमचं भजन तसं नाही. आम्ही कामनेचा त्याग करून भजनाला बसलेलो आहोत. जाळून संसार बैसलो अंगणी. आम्हाला भजनाच्या मोबदल्यात दुसऱ्या कशाची आवश्यकता नाही. आम्हाला भगवंताचं फक्त प्रेम हवंय. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ. मग काय झालं, कसला लाभ झाला? झाला पद्मनाभ सेवा ऋणी, की देव ऋणिया म्हणवी निरंतर. भगवंत ऋणी म्हणून आमच्या जवळ राहिला. महाराज त्यांनी काय दिलं, किती दिलं? तर भगवंत म्हणतात, काय दिलं काय सांगू. मागतियाचे दोन्हीच कर, आम्ही तर भांडार दातियाचे. की आमच्या दात्याचं भांडार जे आहे, देणं जे आहे, हे अमर्याद आहे, त्याला कुठली मर्यादा नाही. जसं कामधेनूची या क्षीरापार नाही, इच्छेची या वाही वरुषावे. ज्याच्याकडे कामधेनू आहे त्याला अन्नाला काही कमतरता आहे, त्याने केवळ इच्छा करावी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. तिने फक्त मनात आणलं तर त्याची इच्छा पूर्ण होणार आहे. कामधेनूची या क्षीरापार नाही, इच्छेची या वाही वरुषावे. मग महाराज हे भजन तुम्ही कुठे केलं, कुठे गेलात तुम्ही? हिमालयात गेलात का? तुकाराम महाराज म्हणतात नाही, बैसली ये ठाई, ठाईच बैसोनी करा एकचित्त. की मी जिथे बसलो ना लागले भरते. आणि नामस्मरणामुळे काय झालं की माझा आनंद हा आतून उसळून आलेला आहे. अष्टसात्विक भाव जे आहेत हे माझ्या अंगावर उमलून आलेले आहेत. आणि त्याने काय झालं, त्रिपुटी वरते भेदी ऐसे. त्रिपुटी म्हणजे काय, तर ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान, ध्याता, ध्येय, ध्यान किंवा आपले इष्ट, एक भक्त आणि त्याची भक्ती, हे सुद्धा त्रिपुटीचा. तर ह्या त्रिपुटीचा भेद करताना यात वर्म असा आहे की तुम्ही स्वतःला ज्ञाता म्हणलं तर ज्ञेय आणि ज्ञान तुमच्यापासून वेगळं राहतं. तुम्ही ज्ञेय म्हणलं तर तुम्हाला ज्ञाता भेडसावतो, ज्ञानसुद्धा भेडसावतं. या त्रिपुटीचा एकदाच भेद झाल्याशिवाय, जशी श्री शंकरानं या त्रिपुरासुराला मारलं, एकाच ह्याच्यात त्याचा भेद व्हावा लागतो. संत तुकाराम महाराज म्हणतात नामस्मरणानं, भजनानं आम्हाला हा लाभ झाला ही त्रिपुटी त्रिपुटी वरते भेदी ऐसे. मग त्याचा काय लाभ झाला, तर हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी. आता या जगामध्ये बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. आम्ही एवढे बळीवंत झालो आहोत की आम्हाला हरवणार असं कोण नाही. महाराज तुम्हाला कोण हरवायला बसलाय, तर या षडऊर्मी आहेत, वासना आहेत, इच्छा आहेत, संकल्प आहे, इंद्रिय आहेत, यांचं बळ आहे. हे साधकाला भेडसवतात, भीती दाखवतात. काम क्रोध आहेत, यांना वाट मार असं माऊली म्हणतात. संचोर आहेत, संघ करून घात करतात. हे साधकाला घाबरवणारे लोक आहेत. तर आम्हाला तर त्यांची भीती नाही राहिली. का भीती नाही राहिली? नारायणा अंगी ठसावला, की भगवंत येऊन आता आमच्या अंतःकरणात राहिलेला आहे, त्यामुळे आम्हाला कशाला आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडेल या सेवा समर्थांची. भगवंताची सेवा घडली, आता कसलं भय आहे. तुका म्हणे बहु लाठे हे भोजन, आणि हे आनंदाचं असं भोजन आम्हाला आता प्राप्त झालेलं आहे. भोजन म्हणजे आनंद आहे की नाही. नाही रिता कोण राहत राहो, आणि या भोजनापासून कोणी रित राहू नये, विनमुख राहू नये. आणि महाराज याच चरणातच सांगतात नाही रिता कोण राहत, की कोणी विनमुखही राहत नाही. कोणाच्याकडून? भगवंतांच्याकडून. देखे मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील. हे भजन सर्वांना दिलेलं आहे. सत्ता, सच्चित आनंद हे भगवंताचं स्वरूप म्हणजे या सृष्टीचंच स्वरूप आहे. त्यामुळे भगवंतांनी त्यांच्याकडून काही उणीव ठेवलेली नाही, फक्त आपण जाणून घ्यायची गरज आहे. हे वर्म श्री संत तुकाराम महाराज शेवटच्या चरणात सांगतात. अशा प्रकारे हा साधकांना मार्गदर्शनपर असा अमूल्य अभंग आपण पाहिला. या अभंगाचा अर्थ आपल्या चिंतनातून अधिकाधिक स्पष्ट होऊन आपल्या अंतःकरणात तो उतरून भक्तीच्या दिशेनं आपली प्रवृत्ती व्हावी, आपली भक्ती दृढ व्हावी, याकरता श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करूयात आणि झालेली सेवा त्यांच्याच चरणकमली आपण समर्पित करूयात. रामकृष्ण.